कोल्ह्याची सुखरूप सुटका. सांगलीमधील शिवरपुरी रोडला डीमार्टच्या पाठीमागे लक्ष्मीनारायण कॉलनीमध्ये आज दुपारी कोल्हा आल्याची माहिती नागरिकांनी वनविभागाला कळवली. वनविभागाने तातडीने घटनास्थळी पोहोचून कोल्ह्याला रेस्क्यू करण्याचा प्रयत्न केला. अखेर वनविभागाला कोल्ह्याला रेस्क्यू करण्यामध्ये यश आले. कोल्ह्याला रेस्क्यू करण्यामध्ये उपवनसंरक्षण व सहाय्यक वनसंरक्षण गोवा मार्गदर्शनाखाली सर्जेराव सोनवडेकर, वनपरिक्षेत्र अधिकारी सांगली व वनपाल भोसले, सुधीर सोनवणे, वनरक्षपाल भोसले, श्री खामकर तसेच सचिन साळुंखे, किरण नाईक, रेखीव वन विभागाचे रेस्क्यू टीम यांनी कोल्ह्याची तपासणी करता कोल्हा हा शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असल्याचे बघून कोल्ह्याची सुखरूप सुटका करीत त्याला नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात आले.
ते थ्रोट बघितलं का त्याचा गळ्याचा?
थोडं बंद करा, बंद करा, ते चालले.
ते थ्रोट बघितलं का त्याचा गळ्याचा?
थोडं बंद करा, बंद करा, ते चालले.